हे बघा, आणि राघव इथं खेळायला लागला. ओ भैया, एक पकडून द्या ना, फोटो काढ पाच मिनिटं. मला लई भीती वाटते, पण तरी फोटो काढा. ते पांढरं छोट, हा त्यांना टॅक्ट असते. खूप आवडलंय म्हणून तर राघवला चप्पल घालून दिली आणि राघव त्यांच्या मागे चाललाय. त्याला खूपच आवडत आहे खेळायला. चला मी इथं बसते, म्हणजे राघवकडे पण लक्ष राहील. मला दहीहम्माकडे नको जाऊ हा, इकडे अलीकडे ये. दहीहम्मा मारेल नाही तर इकडे ये. चला इकडे अलीकडे येऊन खेळा. आमच्या आईनं डी आय वाय मधून ही कुंडी बनवलेली आहे सिमेंटची. तिथे एक बनवली होती, याच्या अगोदर एक बनवली होती, पण ही जरा नवीन बनवलेली आहे. आणि राघव माझा पाणी घालत आहे झाडांना. राघव इकडे बघ पिलू. राघव आता कुठल्या झाडाला घालायचं पाणी? संपलं आता पाणी त्यातलं, संपलं. आणि हे बघा, ही एक बनवली होती आईनी कुंडी. आता याच्यामध्ये माती भरायची राहिलेली आहे. आणि आमच्या ब्रह्मकमळाला कळी येत आहे. हे बघा, आमचा गल्ला फोडत आहोत, तर बघू त्यामध्ये किती पैसे निघतात. चल बाळा. ई हे बघा किती पैसे झालेत बघू आपण. आम्ही हॉस्पिटल आलो होतो आणि आज आम्ही गल्ला फोडलेला आहे. आमचा भरला होता गल्ला खूप म्हणून. तर आता बघू याच्यामध्ये किती पैसे निघतात ते. हे जास्त तर चिल्लरच आहे साचलेली, राघवनी मी साचवलेली चिल्लर आहे ती. दे बाळा. हां, thank you. चला मग आता आपण बघूया किती पैसे आहेत आमच्या गल्ल्यामध्ये. बघ दे इकडे. थांबा, याच्यात टाका, याच्यावरती टाका. एवढ्या दिवसांची मेहनत आज.
फुटली. <laughs> चला आता आपण किती आहेत ते पैसे बघूया आणि मग आपण भेटूया. Welcome back to our new blog. आम्ही आलो आहोत शॉपमध्ये किराणा घेण्यासाठी. किराणा उद्या घ्यायचं आहे, आज तीस तारीख आहे, कारण उद्या आई जाणार आहेत आमच्या अमरनाथच्या यात्रेसाठी. त्याच्यामुळे आईंना जे जे लागणार आहे तेच सामान घेतलं आहे फक्त. कारण आईचं आधी चाललं होतं तीन तारखेला जायचं, पण आई एक तारखेला जाणार आहेत, म्हणजे उद्याच जाणार आहेत. त्याच्यामुळे फक्त आईंना जे जे सोबत द्यायचं आहे ना तेवढंच सामान घेतलेलं आहे आम्ही. आता खूप घाई होती म्हणून स्वयंपाकाचा पण टाईम झाला आहे. जे घरी गेल्यास तुम्हाला मी दाखवेन काय काय सामान घेतलेलं आहे ते, आणि बाकीचं उद्या घेईन. आणि चिवडा वगैरे पण करणार आहे घरी गेल्याच्या नंतर मी, तर तुम्हाला दाखवते घरी गेल्याच्या नंतर. राघव इथे, राघव इकडे बघ, आमच्या इकडे खूप पाऊस पडला, थंडी होती म्हणून राघवला कॅप घातलेली आहे. राघवचे पप्पा आतमध्ये आहेत, सामान घेत आहेत. आम्ही बाहेर येऊन थांबलो आणि आता घरी जाऊ. आणि घरी गेल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते की आम्ही काय काय सामान घेतलेलं आहे. हे आहे अन्नपूर्णा शॉपिंग. उद्या मी आता पूर्ण व्लॉग घेईन. उद्या आम्ही किराणा घेण्यासाठी येणार आहोत तर तेव्हा. आणि आई उद्या सकाळी बारा वाजता म्हणजे दुपारी बारा वाजता जाणार आहेत, त्याच्यामुळे आत्ताच आम्ही सामान घेतलेलं आहे. इकडे बघ, तुला दही हम्मा दाखवते. चला तर चला आपण घरी गेल्याच्या नंतर मग भेटूया. चिवडा केलाय, खूप काही होती आणि मला शूट करायला सोबत कुणीच नव्हतं आणि स्वयंपाक पण बनवायचा होता, त्याच्यामुळं ह्या चिवडा बनवलाय. आणि आता बाकीचं जे बनवायचं ते उद्या सकाळी बनवेल. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आता आई आई जाणार आहेत, तर मी आईंसाठी आज बनवत आहे शंकरपाळे बनवत आहे, तिखट शंकरपाळे. हे बघा. आणि हे लगेचच काही झालेले या डब्यामध्ये पॅक करायला लागले, कारण कसं वातावरण पावसाचं आहे, जास्त उघडं ठेवलं तरी नम व्हायची शक्यता असते. त्यामुळे मग मी त्याच्यात थंड झाले चाळणीमध्ये काढून की लगेच डब्यामध्ये भरत आहे. आणि काही बाकी आहेत करायचे. आणि आईचा आजचा संध्याकाळचा पण डब्बा द्यायचा आहे, तर त्याची पण तयारी करायची आहे, म्हणून तर मी तुम्हाला दाखवते. इथं माझं शंकरपाळ्याचं सुरू आहे आणि इथं पीठ मळलेलं आहे पोळ्यांसाठी. आता एक दोन भाज्या करून देते आईंना सुक्या, म्हणजे प्रवासामध्ये चांगल्या राहतील त्या, सांडणार वगैरे नाहीत. आणि मग आईला सोडायला जाताना आपण भेटूया. तोपर्यंत मी माझी सगळी तयारी करून घेते. काय काय केलं तर तुम्हाला मग नंतर हे दाखवेन मी. चला मग बाय बाय. आता माझ्या पुऱ्या करून झालेल्या आहेत. आता मी आणि शंकर उरलेल्या पिठाचं मी पुऱ्या बनवल्या आणि शंकरपाळे करून झालेले आहेत. आई गेल्यात पासपोर्ट फोटो काढायला अर्जंटमध्ये, कारण अगोदर आईंची तीन तारीख ठरली होती, मग नंतर आजच ठरलं, त्याच्यामुळे राघवचे पप्पा आणि राघवसोबत. आणि मग मी म्हटलं तोपर्यंत पटकन पोळ्या करून घेते आणि मग भाजी वगैरे बनवून घेते. चला मग करूया आपण पोळ्या. ये जांभळं खायला, आम्ही जांभळं खायलो, आईंनी जांभळं आणलेत गावातून. खा बाळा, एक घे, थांब थांब देते देते, हे घे.
फ्रेंड्स, आता आई निघालेले आहेत. एकदा मी ड्रेस चेंज करते आणि आपण लगेचच आईंना सोडायला जाऊया मावशीच्या घरी. सो मी आता ड्रेस चेंज करते. राघव खूप परेशान करत आहे आज. चलो, निघालेले आहेत आणि आता राघव खूप रडेन. चला, आम्ही आईला सोडवतो. हो आई, चल, घेतलंय सगळं. हो हो घेते. चलो, चला चला खाली दरवाजा. चलो, आपण आईंना सोडायला चाललो. हो, तिकडे जायचं. चला चलो, छान प्रवास करा आई, लवकर वापस या. आम्हाला छान छान सामान आणा. काय आणायचं बाळा तुला? जय बाप्पा आणायचा.
बाय बाय करा आईला.
हा
कुठे तो पप्पा?
घ्यायला लागले म्हणत होते.
हा हो, ह्याला घ्या.
काय दादा कुठे आहे?
जाऊ का मग?
हो जा.
येते ना आता. ते बघ. या मग, छान प्रवास करा.
राघव, छान करतो तुम्ही, छान राहा मस्त.
हो
आहे ना तू. काळजी घ्या बाळाची, बाळाची काळजी
हो हो
बाय बाय करा.
घ्या, राघवाची काळजी घ्या.
बाय बाय करा.
हम्म, हा, आणि प द्या, प द्या आम्हाला.
त्या बाबाला बाय बाय करा. बाय बाय करा. बरं बरं, आईला बाय बाय करा.
बन बन
आई आहे मग. हा, अरे इथंच आहे आई, चालली नाही इथं.
येतो म्हणू. हा आबा एक
हो
हो.
मिनिटात आबा.
चालतं मावशी. हा, अरे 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 जाऊ दे. हा हा, या.
हम्म.